बऱ्याच दिवसानंतर हिमालयावरती एक सक्रिय असा पश्चिमी आवर्त येणार आहे आणि त्यामुळे हिमालयीन भागांमध्ये पाऊस, बर्फवृष्टी आणि उत्तर भारतातील काही भागांमध्ये पावसाच्या घटना होणार आहेत आणि याचा काही प्रभाव आपल्या राज्यावरती सुद्धा जाणवणार आहे. नमस्कार, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातमी यूट्यूब चॅनल, मी किरण वाघमोडे. तर सध्या हिमालयाकडे सध्या कोणताही वेदर सिस्टीम ॲक्टिव्ह नाही, त्यामुळे त्या ठिकाणी फक्त ढगाळ हवामान आहे किंवा कोरडे वातावरण पाहायला मिळते. आणि येत्या काळात साधारणतः 31 डिसेंबरलाच एक सक्रिय असा पश्चिमी आवर्त हिमालयावरती येईल, त्यामुळे जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडचे बऱ्याचशा भागांमध्ये बर्फवृष्टी होईल. त्यातल्या त्यात मनालीच्या आसपास बर्फवृष्टी होईल, पण अजूनही हिमाचल प्रदेशमधील शिमला भागामध्ये बर्फवृष्टी होण्याची शक्यता नाही. आणि ही जी काही बर्फवृष्टी दिसते ही 1 जानेवारीच्या आसपास जास्त प्रमाणात आपल्याला दिसेल आणि 31 तारखेला जम्मू काश्मीरच्या भागांमध्ये बर्फवृष्टी बऱ्यापैकी दिसेल. तसेच 31 तारखेला राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणाच्याही भागांमध्ये पाऊस होईल. 1 तारखेपर्यंत हा पाऊस दिल्ली, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणाच्या आसपासच्या भागांपर्यंत सक्रिय राहील आणि याच्यामुळे राज्याकडे उत्तरेकडून येणारे थंड वारे सुद्धा आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. परिणामी काय होईल की 31 तारखेच्या आसपास राज्यात उत्तरेकडचे जे वारे येत आहेत त्यामुळे 31 आणि 1 जानेवारी म्हणजे 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दिवसाच्या तापमानात घट पाहायला मिळेल. म्हणजे तापमान थोडंसं दिवसाचं खाली येण्याची शक्यता आहे, त्यामुळे थंड दिवस या ठिकाणी थोडासा अनुभवायला मिळू शकतो. त्यानंतर या सिस्टमच्या प्रमाणे जसे वारे म्हणजे पश्चिमी आवर्त पुढे निघून जाईल तसे उत्तरेकडचे वारे हे साधारणतः 1 किंवा 2 तारखेच्या आसपास उत्तरेकडील कोकणाच्या भागांमध्ये पोहोचतील आणि मध्य महाराष्ट्राच्या भागांपर्यंत पोहोचतील, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा. तर त्यामुळे 1 किंवा 2 तारखेच्या आसपास या ठिकाणी थंडीत थोडीशी वाढ होईल. पण सध्या वारे बदलल्यामुळे पुढील 1 ते 2 दिवस अशा प्रकारे थोडीशी थोडी पूर्वेकडचे सुद्धा वारे राज्याकडे वाहत आहेत, त्यामुळे 1 ते 2 दिवस जी काही थंडी आहे हलकीशी हळूहळू कमी होताना आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि 2-3 तारखेनंतर पूर्णतः वाऱ्याची दिशा बदलते, त्यामुळे राज्यात थंडी ही साधारणतः 3-4 तारखेनंतर जवळपास नाहीशी झालेली पाहायला मिळेल. थोडीफार विदर्भात थंडी टिकून राहील पुढील 2 ते 3 दिवस आणि त्यानंतर त्या ठिकाणची सुद्धा थंडी ही कमी होण्याची शक्यता आहे. सोबतच पश्चिमी आवर्तामुळे आपल्याला धुके सुद्धा राज्यात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. साधारणतः 31 डिसेंबर रोजी ठाणे, पालघरच्या आसपासचे भाग, नाशिक, धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये आंशिक म्हणजे थोड्याफार प्रमाणात पहाटेच्या वेळी हे धुके पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर 1 तारखेला हेच धुके हे कोकणातील जवळपास बऱ्यापैकी भागांमध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघरचे भाग, मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये धुके किंवा कमी उंचावरचे ढग राहतील. तसेच नंदुरबार, नाशिक, धुळे हा भाग असेल, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा कमी उंचावरचे ढग किंवा धुके हे आपल्याला 1 जानेवारीला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी या सिस्टमचा विशेष प्रभाव नाही, मराठवाडा किंवा विदर्भाकडे नाही ह्याचा प्रभाव. पण जसं सांगितलं की वारे बदलत आहेत, त्यामुळे 3-4 तारखेनंतर राज्यातील थंडी बऱ्याच प्रमाणात कमी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.